माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचे स्वागत आहे. मी आज <coughs> छत्रपती संभाजीनगरहून आमच्या गावी पैठण मार्गे दावरोडीला जात असताना आमच्या मित्राचं गाव <coughs> ह्या हायवे रोडमधून तीन किलोमीटर आतमध्ये पडतं आहे. तर त्यांना खास भेट बी द्यायची होती आणि ते साडेतीन फुटावर एकदम त्यांना काही प्रॉब्लेम नाहीत, त्याच्यामुळे त्यांना खास भेट द्यायची होती आणि भेट बी दिली. आणि माझ्यात एक जे नॉर्मल फॉल्ट होता साडेतीन फुटावर पाण्याचं पाण्याची लाईन आणि कोरड्याची लाईन, त्याच्यामुळं बरेचसे पॉईंट माझ्या साडेतीन फुटावर माझ्या हाताने फेल गेले होते. तर त्याविषयी नवले सरांशी बोलायचं होतं आणि बोललो बी आणि तो फॉल्ट कायमचा काढून टाकला. आणि येणाऱ्या काळात काळात मी <coughs> साडेतीन फुटावर शंभर टक्के बोर पॉईंट सक्सेस करीन आणि त्याचे व्हिडिओ बी ला माझ्या चॅनलवर येत राहतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पुढं बी आहे थोडा बघा आणि नवले साहेब काय म्हणतात ते सुद्धा बघा.
नमस्कार मित्रांनो, इरशाद भाई माझे मित्र आहे, ते चालले होते, ते म्हणे भेट द्यायची, ते माझ्यापाशी आले, भेट दिली आणि काही नाही, एक छोटासा नॉर्मल फॉल्ट होता त्यांच्यामध्ये, त्यांच्या तो लक्षात नाही आला, बारीक होता आणि मी तो काढून दिला. आणि इरशाद भाईचा आता मला पण वाटतं की इरशाद भाई कोण फॉल्ट होणार नाही आणि साडेतीन फुटावर जे ते पाणी बघतील साडेतीन फुटावर रॉडवर, तर ते एकदम क्लिअर झालेले आहेत आणि नॉर्मल फॉल्ट मी माझ्याकडून निघाला, ते माझ्यापाशी आले, त्यांचेच खूप खूप धन्यवाद.
तर इथं <clears throat> नवले साहेबांचा एक बोर आहे <clears throat> हे इथं, तर तिथं एक पाण्याची सुद्धा लाईन आहे इथं अशी. हा साडेतीन फूट रॉड आहे आणि इथे एक फॉल्टी सुद्धा लाईन आहे. तर फॉल्टी लाईन वर नेमकं असे रॉड आतमध्ये येतात आणि पुन्हा त्या सरच्या पोझिशनमध्ये जातात आणि पाण्याच्या लाईनवर असे रॉड आतमध्ये आल्यानंतर तसेच लाईनीवर राहतात. आणखीन बी त्यांनी मला काही प्रयोग सांगितलेले आहे साडेतीन फुटावर, ते सुद्धा करून दाखवतील त्यांचा प्रयोग.
हे बघा मित्रांनो, मी काही इरशाद भाईचा नॉर्मल जो फॉल्ट होता तो दाखवत आहे. ही पाण्याची लाईन आहे, याच्यावरती आपण गेल्यानंतर आपण जेव्हा उभं राहू त्यावेळेस रॉड मागे जातात आणि तिथंच थांबतात. हे माझं न हे आहे. आणि ही इथं एक फॉल्टी लाईन आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. ह्या फॉल्टी लाईनवर गेल्यानंतर आपण उभा राहिलो, असं उभा राहिल्यानंतर हे रॉड मागे जातात आणि परत पुढे येतात, झिरो होतात. आणि ही जी पाण्याची लाईन आहे याच्यावरती उभा राहिल्यानंतर आपण उभा राहिलो, हे रॉड मागे जातात आणि मागेच थांबतात. छोटासा फॉल्ट होता तो मी इरशाद भाईचा काय त्यांनी माझ्याकडून घेतला, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
माझा हा छोटासा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.